नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, PM KISAN योजनेचा एकोणीसवा हप्ता येणार तरी कधी, हाच प्रश्न प्रत्येकाला पडला होता. परंतु याची प्रतीक्षा आता संपली आहे, कारण दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचे वितरण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. या दिवशी PM KISAN दिनसुद्धा आहे, ते याचेच औचित्य साधून हा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर बघा, आता शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की अगदी याच धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान योजना राबवली होती, मग हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, हा बऱ्याच शेतकऱ्यांना पडला जाणारा प्रश्न आहे. तर या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये सुद्धा संभ्रमाची अवस्था सुद्धा आहे. तर काही यूट्यूब चॅनलला असं दाखवलं जातं की चोवीस फेब्रुवारीला चार हजार रुपये येणार, तर यामध्ये कितपत तथ्य आहे हे आपण पाहूया. तर बघा, पहिल्यांदा PM KISAN ही योजना चालू झाली आणि अगदी त्याच धर्तीवर राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना चालू केली. तर बघा, जे शेतकरी PM KISANसाठी पात्र आहेत तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी पात्र आहेत. मग दोन्ही हप्ते सोबत सोडले तर गोंधळ होऊ शकतो, यामुळे बरेच शेतकरी यापासून वंचित राहू शकतात. गेल्या वेळेस या अशा प्रकारे दोन्ही हप्ते एक वेळेस सोडले होते, परंतु खूप गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता बघा, पी एममध्ये बरेच शेतकरी नव्याने आलेले असतात, तसेच बरेच शेतकरी कमीसुद्धा झालेले असतात. याची पडताळणी करूनच PM KISAN योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. मग याची पडताळणी झाल्यामुळे पी एमच्या शेतकऱ्यांना जो हप्ते सोडलेले असतात, म्हणजे PM KISAN योजनेचा जो डाटा आहे तोच डाटा राज्य सरकार घेत असतं आणि त्यानुसारच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे वितरित केले जातात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना निधी मिळण्यास मदत होते. त्यामुळे हे नक्की आहे की PM KISAN आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे एकाच वेळी येणार नाहीत, कारण शेतकऱ्यांना हा प्र हा हप्ता वितरित करण्याच्या अगोदर त्यासाठी जो निधी लागतो, जितक्या निधीची आवश्यकता असते तो निधी राज्य सरकार मंजूर करत असते आणि त्यानंतरच दोन ते चार दिवसामध्ये तो हप्ता वितरित राज्य सरकार करत असते. अद्याप तरी आपल्या महाराष्ट्र शासनाने या बाबतीत महाराष्ट्र शासन जो जी आर काढतं, म्हणजे जो शासन निर्णय घेत असतं, अद्यापही अशा नमो शेतकरी योजनेचा जो निधी वितरित करण्याचा त्याच्यासाठी त्यांनी कुठल्याही जी आर काढलेला नाही, म्हणजे कुठलाही शासन निर्णय नमो शेतकरी सन्मान योजनेसंबंधित घेतलेला नाही अद्याप तरी. त्यामुळे हा हप्ता एकाच वेळेत वितरित केला जाऊ शकत नाही. आता अंदाज बघा, हा हप्ता एप्रिल म्हणजे मार्च मार्च दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. जर त्याची काही तारीख डिक्लेअर झाली किंवा निश्चित झाली तर त्याचीसुद्धा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.